Praise the Lord. Me pastor विश्वास त्रिभुवन. मी तुमच्यासाठी एक वचन बोलू इच्छित आहे. योबाचं पुस्तक 5 अध्याय आणि वचन 1 पासून आम्ही वाचूया. परमेश्वराचं वचन सांगतं प्रियांनो, आता हाक मारून पहा, कोणी तुला उत्तर देईल का? कोणी पवित्र जनाकडे तू धावा घेशील काय? प्रियानो, देवाचं वचन सांगतं की हाक मारून पाय, कोणी तुला उत्तर देईल का? तर आज आम्ही भरपूर जण परमेश्वराला कदाचित हाक मारित असेल, कदाचित आम्ही बघतो की जगातल्या अनेक लोकांना हाक मारित असेल आणि हाक तेव्हाच मारतो मनुष्य जेव्हा आम्ही संकटात असतो, आम्हाला मदतीची गरज असते किंवा आम्हाला कुणाच तरी नाही का मदत हवी असते, तेव्हाच आम्ही हाक मारतो. पण कदाचित तुम्हाला एक गोष्ट बोलू इच्छित आहे, तुम्ही जगातल्या हर एक व्यक्तीकडे कोणाकडे जरी हाक मारली तर कदाचित तो व्यक्ती तुम्हाला सहाय्य करू शकत नाही, तो तुमच्या मदतीला धावू शकत नाही. परंतु यिर्मयाचं पुस्तक 33:3 मध्ये सांगितलेलं आहे, मला हाक मार, मी तुला उत्तर देईन आणि तुला गहनभूत अशा गोष्टीचं प्रगटीकरण देईन. या ठिकाणी प्रियानो देवाचं वचन सांगतं की मला हाक मार. हो प्रियानो, देवाचं वचन सांगतं एकदा जर तुम्ही परमेश्वराला हाक मारली तर तुमचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. एकदा जर परमेश्वराला तुम्ही आरोळी मारली, तुमच्या जीवनाला आनंद आल्याशिवाय राहणार नाही. एकदा जर तुम्ही परमेश्वराला आरोळी दिली तर तुमच्या जीवनामध्ये शांती पाहिल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. या ठिकाणी परमेश्वराचं हेच वचन सांगतं की हाक आम्ही मारावा आणि परमेश्वर म्हणतो की मी प्रभू माझ्या मुखाने तुला आवाज देतो. हालेलुया. परमेश्वराचं वचन सांगतं, दावीद म्हणतो की प्रभू मी माझ्या वाणीने तुला आवाज मारतो आणि ज्या दिवशी मी वाणी मारली तुला त्या दिवशी तू माझी हाक ऐकली. प्रियांनो लक्षात ठेवा की कदाचित तुम्ही जगातल्या हरेक व्यक्तीकडे हाक मारली असेल पण त्यानं तुमचं ऐकलं नसेल किंवा कदाचित तुम्हाला हाकेचं उत्तर आलं नसेल, पण तो परमेश्वराचं वचन सांगतं मला हाक मार, मी उत्तर देण्यासाठी तयार आहे. आज तुम्ही हाक मारा परमेश्वरा. तुम्ही संकटात असेल, तुम्ही त्रासात असेल, समस्यात असेल, फक्त एकदा हाक मारून पहा, परमेश्वर तुमचं ऐकल्याशिवाय राहणार नाही. Praise the Lord. ह्या वचनातून हीच सीख भेटते की तुम्ही परमेश्वराला आवाज द्या, परमेश्वर तुम्हाला उत्तर देईल. Praise the Lord. देव आपलं हे वचन तुमच्यासाठी आशीर्वाद कारण. आमेन.